तुम्ही माझ्याकडून ट्रीटमेंट घेताय आणि काय काय त्रास तुम्हाला होता याच्या आधी?
हातामध्ये दुखत होतं, छातीमध्ये पण दुखत होतं.
आणखी काय होता त्रास?
मानेमध्ये पण दुखत होतं.
आणखी?
आणि डोका पण दुखत होता.
डोकं.
अर्ध डोकं दुखत होतं.
अर्ध डोकं दुखत होतं आणि डाव्या छातीला आणि डाव्या हातामध्ये दुखत होतं.
हो.
डावा हात हा पूर्ण वरती करा. हां, हा पूर्ण डाव्या हातात दुखत होतं तुम्हाला.
हो.
आणि डावी छाती.
छातीमध्ये.
आणि डोकं अर्ध दुखत होतं.
हो, एक साईडला नाही का पूर्ण दुखत.
अच्छा, आता मेडिसिन नंतर काय काय फरक वाटत आहे?
सगळं चांगलं, म्हणजे आरामच झाला पूर्ण. हात दुखले नाही का, 2-3 दिवसामध्येच कमी होऊन गेला.
हां, आणखी काय कमी झालं?
छातीमध्ये दुखत होता तो पण कमी झाला.
हां, आणखी?
डोकं पण कमी झालं आणि चक्कर आल्यासारखं वाटत होतं ते पण कमी झालं.
बरं बरं, ठीक आहे.